नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
मिशन दोंदवाडा रस्ता उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचा माहोल. दोंदवाडा परिसरातील ग्रामस्थांच्या दीर्घकाळापासूनच्या मागणीनुसार अखेर रस्त्याच्या साफसफाईचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व आरोग्य सभापती सौ हेमलताताई पाटील तसेच उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते श्री शशिकांतभाई पाटील यांच्या पुढाकारातून मिशन दोंदवाडा रस्ता हा उपक्रम राबविण्यात आलाय. गेल्या काही महिन्यांपासून दोंदवाडा रस्ता बाभळीच्या काटेरी झुडपांनी व कुंपणाने पूर्णपणे वेढला गेला होता. त्यामुळे ग्रामस्थ, वाहन चालक आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत होता. या समस्येची दखल घेऊन हेमलताताई आणि शशिकांतभाई यांनी स्वतः पुढाकार घेतला व जेसीबी मशीनच्या सहाय्याने रस्त्याची काटेरी झाडे व कुंपण हटविण्याचे काम सुरू केले. सध्या रस्त्याची साफसफाई जलद गतीने सुरू असून रस्ता आता पूर्णपणे मोकळा झालाय. त्यामुळे दोंदवाडा फेम फेस परिसरातील नागरिक, शेतकरी आणि वाहन चालकांकडून हेमलता ताईसाहेब आणि शशिकांतभाई पाटील यांच्या कार्याचे मनःपूर्वक कौतुक व आभार व्यक्त करण्यात येत आहेत. या उपक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण असून मिशन दोंदवाडा रस्ता हे लोकसहभागातून घडलेले एक आदर्श उदाहरण ठरत आहे. Maa Aashapuri Newsसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण, वडाळी.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.